मोटिवेशनल स्पीकर्सकडून कोणत्याही कामामध्ये जोखीम अर्थात रिस्क घेण्याचा वारंवार आग्रह केला जातो. No risk no gain अशी इंग्रजीमधली एक फार प्रसिद्ध म्हण आहे आणि ती पण खरी आहे. पण रिस्क किती आणि कोणी घ्यावी याचे नियम मात्र कोणीही सांगत नाही. भलत्याच ठिकाणी रिस्क घेतली तर नुकसान होणारच असतं. व्यावहारिक जीवन जगत असताना रिस्क मॅनेजमेंट हा एक स्वतंत्र विषय आहे. या विषयाच्या संबंधानं थोडासा सखोलपणे आपण आज विचार करू. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. वास्तविक पाहता एक गोष्ट 100% खरी आहे की आपण कोणतंच धाडस जर केलं नाही तर आपल्याला कोणत्याच गोष्टीची अपेक्षाही करता येणार नाही. आपल्या हातून मोठं काम व्हावं अशी जर आपली इच्छा असेल तर आपण जोखीम स्वीकारायला नेहमीच तयार असलं पाहिजे. दुसरं असं की आपण सध्या जे करत आहोत तेच तेच करत राहून आपण सध्या जे जीवन जगत आहोत त्यात काही सुधारणा होईल अशी अपेक्षा करणं हे पण चूक आहे. कारण प्रयत्नांची दिशा बदलली तरच अधिकचं यश आपल्याला मिळू शकतं. आपण जे करत आहोत त्यापेक्षा वेगळं करण्याचा प्रयत्न करून आपण एक प्रकारची जोखीमच घेत असतो, पण त्यामुळं आपण स्वतःला सुधारण्याची संधी पण निर्माण करत असतो. आपलं आयुष्य हे अजून अधिक चांगलं व्हावं असं जर वाटत असेल तर अधिक प्रयत्न करणं आणि अधिक रिस्क घेणं याला कोणताही पर्याय नसतो. अशा प्रकारच्या छोट्या मोठ्या धाडशी निर्णयाच्या साह्यानंच आपण विकसित होत असतो. रिस्क घेत असताना अमर्यादित रिस्क घेणं हे कोणत्याही दृष्टीनं योग्य नसतं. प्रत्येकजण यशाच्या सर्वोच्च शिखरावर जिथं फार मोजक्या जणांना जागा असते तिथे पोहोचू शकत नाही, ही वास्तविकता आहे. तिथे पोहोचण्याचं ध्येय ठेवणं हे चुकीचं देखील नाही, पण या सर्वोच्च शिखरावर पोहोचण्यासाठी त्याच्या अगोदर तिथे असणाऱ्या लोकांनी किती मेहनत केलेली आहे, आपल्याकडे तेवढ्या क्षमता आहेत का, आणि त्या सर्वोच्च ठिकाणावर नेमकं कशासाठी जायचं आहे याची स्पष्ट उत्तरं आपल्याकडे असल्याशिवाय असली सर्वोच्च बनण्याची अपेक्षा आपण कधी करू नये. माझ्या मते स्पर्धेच्या दृष्टीनं सर्वोच्च ठिकाणी असणं याला यश म्हणता येत नाही, तर आपण ज्या ठिकाणी पोहोचायचं ठरवलेलं आहे त्या ठिकाणी पोहोचणं म्हणजे यश आहे. आणि त्या दृष्टीनं प्रत्येकाचं ध्येय हे वेगवेगळं असू शकतं. या अर्थानं जरा विचार केला तर प्रत्येकाला आपापल्या ध्येयाप्रमाणे रिस्क मॅनेजमेंट करावे लागते.
जोखीम घेण्याचे काही तोटे जरूर आहेत. आपण एखादं काम रिस्क घेऊन हातात घेतलं तर मन वारंवार अपयशाच्या भीतीनं कधीकधी भरून जाऊ शकतं, किंवा सुरुवातीला काही प्रमाणात अपयश आलं तर मनात निराशेचं काहूर उठू शकतं. यातून काही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष नुकसान देखील होऊ शकतं. अशा संकटाच्या वेळी संयम ठेवणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. खरं तर ज्याला असे अनुभव जीवनात आले नाहीत त्या माणसानं आयुष्यात कधी जोखीमच घेतली नाही असाच त्याचा दुसरा अर्थ होतो. त्यामुळे ही संकटं आपल्याला अधिक मजबूत बनवण्यासाठी येत असतात हे समजून त्या संकटांचा सामना केला पाहिजे. जेवढी जास्त रिस्क तेवढा जास्त फायदा हे जसं सूत्र आहे, तसं जेवढी जास्त रिस्क तेवढीच नुकसानीची पण जास्तीची शक्यता असं देखील सूत्र आहे. त्यामुळं रिस्क ही तेवढीच घेतली जाऊ शकते जेवढं नुकसान आपण सहन करू शकतो. नुकसान सहन करण्याची क्षमता ही प्रत्येकाची वेगवेगळी असते. बऱ्याच वेळा रिस्क घेत असताना नुकसानाचा विचार न केल्यामुळं प्रचंड नुकसान होतं. शेअर बाजारामध्ये एक महत्त्वाचा विषय तो म्हणजे स्टॉप लॉस. आपण जेवढं नुकसान सहन करू शकतो तेवढीच रिस्क घेणं यालाच म्हणतात स्टॉप लॉस. हा स्टॉप लॉस ही फार मोठी गोष्ट आहे, उपयोगाची गोष्ट आहे. व्यवहारात देखील क्रांतिकारक सिद्ध होऊ शकतो हा स्टॉप लॉस, कारण स्टॉप लॉसमुळं वारंवार रिस्क घेण्याची क्षमता देखील आपल्यात राहते. नाहीतर अनलिमिटेड रिस्क घेतली तर आपण एकदा अनलिमिटेड लॉस करून बसलो तर जीवनामध्ये पुन्हा रिस्क घेण्याची तलबसुद्धा आपल्याला येत नाही. या बाबतीमध्ये अनेक मतभेद असू शकतात. अनेक मोटिवेटर्स अनलिमिटेड रिस्क घ्या, कारणांकडे बघू नका, परिणामावर लक्ष ठेवा, जिंकण्यासाठीच लढा, आपल्या डायरीतून अशक्य हा शब्द काढून टाका, अशा प्रकारचे शब्दप्रयोग हे वारंवार करत असतात. पण प्रत्यक्ष जीवनामध्ये कोणतीही गोष्ट करत असताना या बाबी सहाय्यक ठरतील असं मला तरी वाटत नाही. माझ्या दृष्टीनं अनलिमिटेड रिस्क हा एक जुगार आहे, केवळ जुगार. हा जुगार प्रत्येकानंच खेळणं योग्य नाही, कारण प्रत्येकजण इथं जिंकणारच नाही अशा प्रकारची व्यवस्था आहे. त्यामुळं छोट्या छोट्या धाडसांपासून सुरू करून आपलं जीवन सुखी करण्यासाठी जेवढे आवश्यक आहेत तेवढे प्रयत्न करणं म्हणजेच धाडशी जीवन जगणं असा धाडसाचा अर्थ मी घेतो. क्रमांक 1 वर असणं, अब्जाधीश असणं, सत्तेच्या सर्वोच्च स्थानावर असणं हा सुखी जीवनाचा मूलमंत्र निश्चितच नाही आहे. सुखी असणं आणि सर्वोच्च असणं याच्यामध्ये खूप फरक आहे. त्यामुळं सर्वोच्च बनण्यासाठी ज्या प्रकारची रिस्क घ्यावी लागते तितकी मोठी रिस्क सुखी बनण्यासाठी निश्चितच घ्यावी लागत नाही. हे आपण नेहमी या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. रिस्क मॅनेजमेंटच्या संबंधानं हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कॉमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.